भर उन्हाळ्यामध्ये आणि दुष्काळाच्या परिस्थितीमध्येही सकारात्मकतेने पुढे जाणारे अनेक उदाहरणे आपल्याला मिळतात. अशाच प्रकारचं उदाहरण शेती व्यवसायामध्येही बघायला मिळत आहे. परळी तालुक्यातील इंजेगाव येथील शीतल नागबोडे या महिला शेतकऱ्याने नाविन्यपूर्ण शेतीचा प्रयोग म्हणून उन्हाळ्याच्या दिवसात हंगामामध्ये पाण्याचा वापर करत झेंडूची बाग फुलवली आहे. झेंडूच्या फुलांना सध्या बाजारात मोठी मागणी असून शीतल नागमोडे या महिलेने आपल्या शेतीमध्ये झेंडूची बाग फुलवून पारंपरिक शेतीपेक्षा वेगळा मार्ग अवलंबलेला आहे. शेतीत नवीन प्रयोग करावा म्हणून ही फुलांची शेती करण्याचं ठरलं आणि त्यातून त्यांना चांगला आर्थिक फायदाही होत असल्याचे त्यांनी सांगितले. सध्या झेंडूच्या फुलांना चांगली मागणी असून स्थानिक बाजारपेठेत चांगला दरही मिळत असल्याचे शीतल नागबोडे यांनी सांगितले. दुष्काळाच्या या परिस्थितीत उपलब्ध पाण्याचा योग्य वापर करून नियोजनबद्ध शेती करण्याचा आदर्श इंजेगाव येथील या महिला शेतकऱ्यांनी दाखवून दिला आहे.
मला नफा समजा भेटतो 5-1 हजार आठवड्याचे. आणि आम्ही हे फुलं लावले, 1,500 बुड लावलेले, त्याचं रोपच आणलेलं असते. ते रोप लावून समजा आम्हाला पाण्याचं राहणे, पाणी भरती आहे समजा, मग पाणी देऊन खत घालणे, त्याला फवारणी करणे, हे सगळं वेळच्या वेळेस केल्यावर मग उत्पन्न चांगलं होते.
बाकी शेतकरी सोयाबीन असेल, कापूस केले जाते, कापूस याच्यापेक्षा पोट खाते काही?
कापसापेक्षा हेच परवड खाते असं उन्हाळ्याच्या सीझन मध्ये समजा.
किती खर्च आला?
ह्याला खर्च किती 2-1 हजार आला असेल समजा आतापर्यंत.
मग चांगला फायदा मिळाला?
हो, चांगला फायदा आहे.
इथं तुम्ही शेतकऱ्यांना काय आवाहन करणार?
काय आव्हान करायचं की आम्ही जे पण धंदा करतो तेच आमचं चांगलं आहे समजा, हे फुलाचा एवढंच आहे. आता ज्याच्या त्याच्या मर्जीनुसार असते आव्हान केलं तरी.